उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलंस सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग. पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय? पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे कोहिनूर.
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण कोहिनूर, एम जी रोड आणि सावेडी, अहिल्यानगर.
अक्षर संस्कार फाउंडेशन संचलित सामणगाव रोड येथील स्ट्रॉबेरी स्कूलच्या नवीन शाखेच्या उद्घाटनानिमित्त सोमवारी दहा फेब्रुवारी रोजी वसंत हंकारे यांचा न समजलेले आई वडील या विषयावरती व्याख्यानाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येनं पालक, विद्यार्थी आणि या भागामधील नागरिक देखील हजर होते. यावेळी स्कूलच्या संचालिका सायली काळे, अस्मिता काळे तसेच पांडुरंग बोराडे, बंटी शेठ भागवत, योगेश भोर, राजू राजगुरू, कांचनताई जगताप तसेच अमोल महाले, प्रियंका क्षीरसागर, रंजना खाती, संगीता बैरागी आदी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या सुरुवातीला नाशिक रोड शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष योगेश गाडेकर यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांचा तसेच चेहडी येथील शिवजन्मोत्सव समितीचे निलेश सोनवणे यांच्यासह इतर पदाधिकाऱ्यांचा सत्कार या ठिकाणी करण्यात आला.
बेबास उत्तर देतो, या शरीराचे तुकडे तुकडे केलेस तरी चालतील, हा शिवपुत्र तुझ्या समोर कदापि झुकणार नाही, कारण मला माझा बाप कळालेला आहे. ए पोरानो, हे ए नालायकानो, तोंडामध्ये मावा काय रे घेतो आम्ही? ए ए दारू काय घेतो रे आम्ही? आई बापाला लाचार काय करतो आम्ही? आत्महत्या करतो शंडानी नामर्दासारखं. ऐक रे वेदना, ऐक माते, एक काटा तुझ्या पोराच्या पायामध्ये घुसला किंवा एक खिळा जर तुझ्या पायाच्या एक पोराच्या पायामध्ये घुसला, चार दिवस पोरग रडत बघ, हंबरत, आणि रात्रभर तू झोपत नाहीस बघ. आता ऐक रे पोरा, ए तापलेल्या लाल भडक लोखंडाच्या दोन सळ्या संभाजी राजांच्या डोळ्यासमोर आल्या. एक फुटावरती सळ्या आहेत. आणि आता औरंगजेब म्हणतो, संभा अब तो झुकना ही होगा, नहीं तो तेरी जिंदा आंखें हम इसी वक्त निकाल देंगे.
संभाजी राजांच्या चेहऱ्यावरचं तेज मातानो कमी झालं नाही. छड्डू ठोकून संभाजी राजा मृत्यूच्या दारात उभा होता. भर अमावस्येला मृत्यू सुद्धा थर थर कापत होता. एका क्षणात तापलेल्या दोन्ही सळ्या संभाजी राजांच्या डोळ्याच्या आर पार निघून गेल्या. सर्र आवाज आला. डोळ्यांच्या खोबणीतून जिवंत डोळे काढले गेले. फक्त काळं रक्त खाली गळत होतं, पण चेहऱ्यावरचं तेज मात्र कमी झालं नव्हतं. ए संभाजी राजांच्या शरीराचे तुकडे तुकडे केले. ए भीमेच्या काठी विखुरले गेले. प्रत्येक तुकड्यातून आवाज येत होता, माझा बाप माझं स्वराज्य. ए पोरा.
गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर आपला स्ट्रॉबेरी शाळेचा चेडी ब्रँचचा पहिली ते दहावी शाळा सुरू होईल. आता ऑफिसचं आज उद्घाटन झालं आहे. ऑफिसच्या उद्घाटनानंतर तेथील ॲडमिशन चालू आहेत. प्ले ग्रुप ते आता दहावीपर्यंत आपण इंग्रजी इंग्रजी माध्यमासाठी जे काही असेल ते ॲडमिशन घेत आहोत. आणि याचा पुढचा प्रोग्राम मी हंकारे सरांना सांगतो की तुम्ही सुरुवात करावा. या कार्यक्रमासाठी योगेशजी भोर यांचं अतिशय मोलाचं मार्गदर्शन मिळालं आहे. तसेच बंटी शेठ भागवत, पांडुरंगजी बोराडे आमचे संस्थेचे प्रथम दिवसापासून सहकारी अमोलजी महाले आणि इतर आमचे सहकारी या सर्वांचं स्ट्रॉबेरी शाळेतर्फे, योगेश शेठ भोरतर्फे आणि पांडुरंग शेठ बोराडे यांच्यातर्फे मी सहर्ष स्वागत करतो. धन्यवाद.
किरण आहेर, सी चोवीस तास, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.